नमस्कार मित्रांनो, जय हिंद स्वीकार करा सामान्य माणसाचा. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली, त्यानंतर मुख्यमंत्र्याचीही निवड झाली, तरीही आजही आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणी आहेत प्रतीक्षेमध्ये नंतरचा हप्ता कधी येणार. कारण लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो अजून आलेला नाही. महिलांना काळजी लागली की तो हप्ता कधी येणार आणि मग काळजीपोटी काय होते, ह्या महिला ज्या आहेत आपल्या बिचाऱ्या दिवसभर शेतामध्ये कामं करतात आणि संध्याकाळी ज्यावेळेस त्यांचा स्वयंपाक वगैरे झालेला असतो त्यावेळेस हातामध्ये मोबाईल घेतात आणि यूट्यूबला पाहत राहतात या योजनेसंदर्भात काही बातमी आली का, आणि मग त्यांना यूट्यूबवर व्हिडिओ दिसतात की आज संध्याकाळी हप्ता वाटप करण्यास सुरुवात झाली, उद्यापासून हप्ता वाटायला चालू होणार, अशी अनेक तुम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओ पाहायला मिळतात. तुम्ही व्हिडिओ पाहता. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये खरी माहिती सांगतो की शासनानं अजून असा ठोस निर्णय घेतलेला नाही की नेमकं या योजनेचं काय करायचं, परंतु ही योजना नक्कीच चालू राहील, कारण शासनाला या योजनेचा खूप फायदा झालेला आहे. त्यामुळं सरकार ही योजना बंद करण्याचा तरी कधी विचार करणार नाही. परंतु आत्ताच कुठं सरकार स्थापन झालं आहे, मुख्यमंत्र्याची आताशी कुठं निवड झाली, त्यामुळं या प्रक्रियेला या प्रोसेसला काहीतरी वेळ लागणार आहे. परंतु तुम्हाला नंतरचा हप्ता नक्की मिळेल. महिलांनी उगाच पॅनिक होऊ नका, चिंता करू नका, काळजी करू नका किंवा त्या काळजीपोटी तुम्ही उगाच कुठले व्हिडिओ बघून तुमचा वेळ वाया घालू नका. नक्कीच तुम्हाला पैसे मिळतील. तुम्ही अशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ही तुमच्या फायद्याची आहे, मला माहिती आहे. कारण ही जी 1,500 रुपये जी आहेत हे 2100 रुपये वाढून मिळणार आहेत असं म्हणलं जातं आहे, परंतु वाढून जरी नाही भेटले, 1,500 जरी भेटले तरी आता सांगता महिला खुश होणार आहे, कारण 1,500 रुपयाची ही किंमत महिलांना खूप आहे. कारण जे गरीब कुटुंबातले जे सर्वसामान्य जे कुटुंब आहेत त्या लोकांना माहीत आहे की या 1,500 रुपयाची काय किंमत आहे आणि त्यामुळं महिला वर्ग जे आहे आता 1,500 रुपये जरी भेटले तरी सरकारचे आभार मानणार आहे. त्यामुळं तर सरकारकडनं आपण आशा ठेवूया की लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांना मिळतील आणि महाराष्ट्रातल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत या सगळ्या खुश होतील, आनंदी होतील आणि त्यांची जी त्यांना जी मिळणारी रक्कम आहे ही त्यांच्या संसारासाठी कुठेतरी उपयोगी पडेल, ही आशा आपण व्यक्त करूया. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता.